माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चंद्रभागा नदीवरील solapur महामार्गावरील नवीन पुलाशेजारी असलेला धोकादायक जुना दगडी पूल काढून त्या ठिकाणी नवीन समांतर पूल उभारण्यात येणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी येत्या काही महिन्यातच शासन मान्यता मिळेल. त्यानंतर पुढच्या वर्षी नवीन पुलाचे काम सुरू होईल, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज दिली. दरम्यान solapur जिल्ह्यातील सर्व ब्रिटिशकालीन पुलांचे नव्याने स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्याचेही यावेळी सांगण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील जुना पूल अचानक कोसळल्याने या पार्श्वभूमीवर पंढरपुरातील जुना दगडी पूल देखील धोकादायक झाल्याची बाब पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी नवीन पूल उभारण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. पालकमंत्री गोरे म्हणाले की येथील चंद्रभागा नदीवरील जुना दगडी पूल हा ब्रिटिशकालीन आहे. तो धोकादायक असल्याने यापूर्वीच पुलावर होणारी जलवाहतूक व इतर वाहतूक बंद केली आहे. वारी काळात त्याच्या पायी जाण्यासाठीच वापर केला जातो. या ठिकाणी नवीन पूल उभारण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. येत्या काही दिवसांमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळेल. त्यानंतर पुढच्या वर्षी येथील नवीन पुलाचे काम सुरू होईल. हा पूल तयार झाल्यानंतर वाहतूक कोंडी होणार नाही. शिवाय वारी काळात भाविकांना ये जा करण्यासाठी त्याचा वापर करता येईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.